कोरोना काळात सकारात्मक विचार करा आणि आनंदी जीवन जगा. कोरोना कोरोना म्हणजे कोणताही रोग नाही असा सुरुवातीला तुम्ही सकारात्मक विचार करा. मग विचार करा, कोरोनाची लक्षणे कोणती? ताप, सर्दी, खोकला, अंगदुखी, घसादुखी, वास न येणे, श्वास घेण्यास त्रास, अशक्तपणा ही सर्व लक्षणे कोरोनाची आहेत. ही लक्षणं आधीपासून होतीच ना, त्यावर उपायही आहेत. मग का तुम्ही काळजी करता? ताप आला आपण औषध घेऊ शकतो. सर्दी झाली, खोकला झाला, अंगदुखी, घसा ह्या सर्व लक्षणावर आपण औषधी घेऊन बरी होऊ शकतो. परंतु आपल्या मनात एक असा विचार असतो, ताप आला, सर्दी झाली, खोकला, घसादुखी, मला कोरोना झाला, असा नकारात्मक विचार कराल तर नक्कीच तुम्ही दुःखी राहाल. म्हणून तुम्ही सकारात्मक विचार करा. कारण आता आपण रोज पाहतो, जवळजवळ अठ्ठ्याण्णव टक्के लोक हे कोरोनातून बरे होतात. आता सांगा, कोरोनावर औषध नाही, मग हे रुग्ण का बरे झाले? ह्याचे एकच कारण हे सकारात्मक विचार. हे रुग्ण बरे होणे म्हणजेच सकारात्मक विचार. त्यामुळे तुम्ही सकारात्मक विचार करा. मला काहीच झालेलं नाही, मी लवकर बरा होणार, मला कोणताही रोग नाही असा विचार करा. तुम्ही आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी रोज योगा करा, चांगले अन्न व पूर्ण पूर्ण वेळ आठ तास तरी किमान झोप घ्या. तसेच बाहेर जाताना मास्कचा वापर सकारात्मक दृष्टीने घाला. तसेच सोशल डिस्टन्सिंगचे पालन करा. हात वारंवार वारंवार धुवा. तुम्ही कोरोनाची भीती मनातून काढाल तर तुम्ही आनंदी राहाल. असा विचार कराल तर तुम्ही सुखी आनंदी राहाल. म्हणून नेहमी सकारात्मक विचार करा. सकारात्मक विचार हाच कोरोनावर सध्या तरी उपाय आहे. तुम्ही जर नकारात्मक विचार कराल तर तुम्ही स्वतः दुःख ओढावून घेत आहात. काळजी घ्या, सुरक्षित राहा, घराबाहेर पडू नका.
रोगप्रतिकार वाढवण्यासाठी लस घ्या. विचार आवडल्यास सबस्क्राईब.